प्रसन्न पाहिजे. ज्याला शुक्र प्रसन्न झालेला आहे, काव्य करण्याची प्रतिभा शक्ती, ज्याला शुक्र प्रसन्न आहे त्याला ही काव्य करण्याची प्रतिभा शक्ती त्याला प्राप्त होते. काव्यशक्ती काय, बल काय, उत्तम असं आरोग्य त्याला प्राप्त होतं. आणि एक प्रकारची रसिकता, रसिकतेनं ह्या जगताकडे पाहण्याची दृष्टी त्याच्याकडे येते. असा हा शुक्र ग्रह. आणि तसंच आधी व्याधी दुःख दरिद्र, आधी व्याधी दुःख दरिद्र स्मरण होता होते दूर. तसंच म्हणाले, जे काही दुःख जे आहे, दुःखाचं निवारण करतो, त्याचं नुसतं स्मरण जरी केलं तरी अनेक प्रकारची जी दुःख तुम्हा मला प्राप्त होतात या संसारामध्ये, त्याचं निरसन होतं. आधी व्याधी दुःख दरिद्र स्मरण मात्रे होती दूर. आणि या जे दुःखाचं आहे निरसन, त्याचं दर्शन घेतल्यानंतर आपोआपच शुक्राचं दर्शन घेतल्यानंतर त्याचं निरसन होतं. असा हा शुक्र सगळ्यात श्रेष्ठ असा आहे पंडित वर्ण. अरे म्हणाले, जो शुक्राची उपासना करतो ना त्याला तो शौर्य प्रदान करतो. शौर्य जे आहे माणसाकडे, जे शूरत्व शौर्य जे प्राप्त होतं ते शुक्र प्रसन्न झालंय. शुक्राची कृपा जर तुमच्यावर प्राप्त झाली तर त्याला शौर्य तो प्रदान करतो. आणि अशा रीतीनं शुक्राची ही महत्व. जर शुक्र नसता तर मानवाची निर्मितीच झाली नसती, अशी ही शुक्राची कथा आहे. शुक्र महत्वाचा काय, ही मानवाची निर्मिती आहे, शुक्र आहे म्हणून या मानवाची निर्मिती होते. असं ह्या शुक्राचं महात्म्य आहे. म्हणून म्हणाले सगळ्या या नवग्रहांमध्ये शुक्र हा ग्रह सर्वश्रेष्ठ आहे, असं इथे त्या पंडिताने सांगितलं. झालं, एवढं सगळं झाल्यानंतर पुढचा पंडित उभा राहिलेला आहे. त्या पंडितांनी सांगितलं, म्हणाले तुम्ही हे सगळं बघितलं म्हणाले, पण राहू केतू हे जे दोन ग्रह आहेत ना ते महाक्रूर आहेत म्हणाले, त्यांचं रोज पूजन करायला पाहिजे. राहू केतु दुष्ट बहुत सूर्य चंद्र ग्रासती, राहू केतु दुष्ट बहुत सूर्य चंद्र ग्रासती, जाती नीच मांगा सुन सज्जना पीडिते, जाती नीच मांगा सुन सज्जना पीडिते, राहु केतु दुष्ट बहुत सूर्य चंद्र ग्रासती, राहु केतु दुष्ट बहुत सूर्य चंद्र ग्रासती, जाती नीच मांग असुन सज्जना पीडिते, जाती नीच मांग असून सज्जनास पीडिते, राहू बाहू लागिली तरी शक्ती ज्ञात का असे, राहू बाहू शक्ती ज्ञात का असे, केतु कीर्तीचे ध्वजा जगात उंचती दिसे, केतु कीर्तीचे ध्वजा जगात उंचती दिसे, राहु केतु दुष्ट बहुत सूर्य चंद्र ग्रासती, राहु केतु दुष्ट बहुत सूर्य चंद्र ग्रासती, जाती नीच मांग असून सज्जनास पीडिते, जाती नीच मांग असून सज्जनास पीडिते, जाती नीच मांग असून सज्जनास पीडिते. राहू केतू हे म्हणाले कसं मांग जातीचे, नीच जातीचे आहेत, परंतु काय ताकद आहे त्या राहू केतूची म्हणाले, सूर्य ग्रहण जे आहे, सूर्याला चंद्राला जे ग्रहण लागतं ही त्यांची ताकद आहे. राहू केतू दुष्ट भूत सूर्य चंद्र ग्रासती. अहो सूर्यासारखा चंद्राला सुद्धा त्रास देण्याचं सामर्थ्य म्हणाले यांच्याकडे राहू केतू मध्ये आहे. असे हे राहू केतू आहे. सूर्यचंद्र जाती नीच, जे काही फुलं म्हणा, धूप दीप हे सगळे जे उपचार आहेत, हे सगळे उपचार नमस्कारामध्ये सांगितलेले आहे. असं हे नमस्काराचं महात्म्य आहे. सर्वोपचारार्थे नमस्कारान समर्पयामी असं म्हटलेलं आहे. म्हणून या भगवंताला नमस्कार करा. सगळ्या नवग्रहांना, नवग्रह जे आहेत त्यांना नमस्कार करायचा आणि अनन्य भावानं शरण जायचं, एवढंच फक्त तुमच्या आमच्या हातात आहे. कुठल्याही प्रकारचा गर्व करायचा नाही. भगवंताने जे काही बुद्धीचं वरदान तुम्हाला आम्हाला दिलेलं आहे आणि ज्या काही लौकिक गोष्टी तुम्ही शिकलेल्या आहेत, लौकिक ज्ञान संपादन केलेलं आहे, कुठल्याही प्रकारचा अहंकार न बाळगता आपण एक सर्वसामान्य माणूस आहोत, पराधीन आहोत, याची जाणीव अखंड पाहिजे.
आज शैनेश्र्वर जयंती आहे, गुरुवार 6 जून 2024.
म्हणजे कुठलाही प्रकारचा त्रास होत नाही. कुठलाही ग्रहाची जी दशा आहे, सगळे ग्रह तुमच्या आमच्यावर प्रसन्न होतात. आणि या दृष्टीनं भगवंताला असे हे राहू केतू आहे. हे राहू केतू मांग जातीचे असून सुद्धा सूर्याला चंद्राला ग्रहण लावतात. जे म्हणाले आपल्याला हा जो राहू जो ग्रह आहे, राहू म्हणाले आपल्याला म्हणाले यश मिळवून देणार. तुम्हा आम्हाला ह्या जगतामध्ये जे यश मिळतं ना, हे यश मिळवणं ह्या राहू केतू, हा राहू जो आहे त्या राहूची उपासना जे जे करतात त्याला यशाची यशप्राप्ती होते. ज्या ज्या काही तो गोष्टी करत असेल, ज्याचा अभ्यास तो करत असेल, त्याला त्याला यशप्राप्ती हा राहू ग्रह आहे. तशीच त्याला प्रतिष्ठा मिळवून देतो. हा राहू ग्रह कसा आहे, जे काही त्यांनी मिळवलेलं आहे, जे काही लौकिक गोष्टी मिळवलेल्या आहे त्याला प्रतिष्ठा मिळवून देतो, असा हा राहू ग्रह आहे. तसाच केतू पण, केतू पण कसा आहे म्हणाले, या केतूची, राहू केतूंची कृपा म्हणजेच तुम्हा मला कीर्ती मिळवून देणारा आहे. या जगतामध्ये जे जे काही तुम्ही केलंय तुमच्यापासून स्फूर्ती घेणारे आहेत, सगळेजण स्फूर्ती घेतील, तुमची कीर्ती सगळीकडे पसरेल. असे हे दोन म्हणाले राहू केतू असे हे बलाढ्य असे महाक्रूर आहेत, म्हणून त्याला वंदन करीत जावं, त्यांची पूजा करावी. आणि या नवग्रहात श्रेष्ठ कोण असतील तर हे राहू आणि केतू आहे, असं त्या पंडितांनी सांगितलं. आणि त्याच्यानंतर मग मात्र एक उठला, तो म्हणाले अरे काय सांगताय तुम्ही, म्हणाले खऱ्या बलाढ्य असा ग्रहाला तुम्ही विसरताय म्हणाले. रवी काय, चंद्र काय, मंगळ काय, बुध काय, गुरु काय, शुक्र काय, राहू काय, केतू काय म्हणाले, आज ज्यांची आम्ही शनैश्चर जयंती साजरी करतोय त्या ग्रहाला विसरून कसं चालेल. आणि म्हणून तो सांगतोय, तो पंडित उठला आणि सांगतोय, श्रेष्ठ जगते हा रवीचा नंदना, श्रेष्ठ जगते हा रवीचा नंदन, शनिवद तेजा सकल हि सज्जन, शनिवद तेजा सकल हि सज्जन, श्रेष्ठ जगते हा रवीचा नंदन, श्रेष्ठ जगते हा रवीचा नंदन, शनिवद तेजा सकल हि सज्जन, शनिवद तेजा सकल हि सज्जन, श्रेष्ठ जगते हा रवीचा नंदन. बहुत पराक्रम त्याच्या नयनी, बहुत पराक्रम त्याच्या नयनी, पुष्ट पित्याला पाहता क्षणी, पुष्ट पित्याला पाहता क्षणी, रावण वधिला जरी रामाने, रावण वधिला जरी रामाने, शनी कृपा ते एकच कारण, शनी कृपा ते एकच कारण, श्रेष्ठ जगते हा रवीचा नंदन, श्रेष्ठ जगते हा रवीचा नंदन, शनिवद तेजा सकल हि सज्जन, शनिवद तेजा सकल हि सज्जन, श्रेष्ठ जगते हा रवीचा नंदन.
आज शैनेश्र्वर जयंती उत्सव ठाण्यामध्ये खूप मस्त उत्सव शनी मंदिर आहे आणि या शनी मंदिरात जयंती उत्सव साजरा होत आहे. शनिदेवाला सर्वजण भेट देत आहेत, दर्शन घेत आहेत. तेल आणि हार, तुळशीचा हार घालत छान असा कार्यक्रम चालू आहे.
राशीसी जेव्हा येतो, राशीसी जेव्हा येतो, पामर मनुजाला छळतो, पामर मनुजाला छळतो.
तुम्ही सर्वांनी शनिदेवाचं दर्शन घ्या. नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्वरं. नमस्ते कोण संस्थाय पिंगलाय नमस्तुते.
जेव्हा येतो सदाची नमितो, म्हणून करावे त्यासे वंदन, म्हणून करावे त्यासे वंदन. श्रेष्ठ जगते हा रवीचा नंदन, श्रेष्ठ जगते हा रवीचा नंदन, शनिवद तेजा सकल जन, शनिवद तेजा सकल जन.
नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्वरं. नमस्ते कोण संस्थाय पिंगलाय नमस्तुते. नमस्ते शिवरूपाय भैरवाय नमस्तुते. नमस्ते विष्णुरूपाय कृष्णाय च नमस्तुते. नमस्ते बभूसज्ञाय सूर्यपुत्र नमस्तुते. नमस्ते रुद्रदेहाय नमस्ते कालकाजये नमस्ते यमसज्ञाय शनैश्वराय नमस्तुते. नाशयित्वा च पापानि नथारोग्यं प्रयत्त प्रसाद करू देवेश दीनस्थ प्रणतस्थ.
सर्वश्रेष्ठ. त्याच्या म्हणाले नयनामध्ये, डोळ्यामध्येच अशी ताकद आहे. काय म्हणाले? म्हणजे त्याचा बहुत पराक्रम त्याच्या नयन. त्याचं दर्शन घेताना पायाशी दर्शन घ्यायचंय, त्यांना शरण जायचंय. त्याची दृष्टी कशी आहे म्हणाले, बहुत पराक्रम त्याच्या नयनी कुष्ठ पित्याला पाहता क्षण. ज्याच्या पित्याने, म्हणजे त्याच्या पित्याने वडिलांनी जेव्हा त्याच्याकडे बघितलं ना, तेव्हा म्हणाले त्यांना कुष्ठ झालं, सगळ्या देहावर सगळं कुष्ठ झालेलं आहे. आणि अशा रीतीनं बघायला लागले, इतका पराक्रम त्याचा मोठा आहे, त्या वडिलांना सुद्धा आश्चर्य वाटलं. रावण मधीला जरी रामाने, रावणाचा हा वध जरी रामाने केला असेल आपण तुम्ही म्हणतो, परंतु त्याला शनी कृपा ही हेच कारण आहे. त्यावर सुद्धा प्रभू रामचंद्रांवर सुद्धा शनीची कृपा असल्या कारणाने, ही शनीची कृपा आल्या कारणानं म्हणाले शनीची कृपा आहे आणि म्हणून त्या रावणाचा वध झालेला आहे. अशी ही शनीची कृपा त्यांच्यावर झालेली आहे. या दृष्टीने म्हणाले पुढे म्हणतायत, जेव्हा आपल्या राशीला येतो, जेव्हा तो आपल्या राशीला येतो, पामर मनुजा लागी छळतो. जे पापी आहेत ना त्यांना बाकीच्यांना तो त्रास देत नाही, उलट साडेसाती झाल्यानंतर माणूस तयार होतो. लक्षात घ्या, त्याला संसाराचं खरं स्वरूप काय आहे ते त्याच्या लक्षात येतं आणि खऱ्या अर्थानं त्याचे डोळे उघडतात. ते डोळे त्याचे उघडतात म्हणजे काय, डोळे उघडे ठेवून तो या सगळ्या दृश्य जगताकडे पाहायला लागतो आणि त्याला खरं ज्ञानाची प्राप्ती त्या जेव्हा साडेसाती येते तेव्हा या संसाराचं स्वरूप समजतं आणि संसाराचं स्वरूप समजल्या कारणानं तो परमार्थाला खऱ्या अर्थानं लायक होतो. त्याला संसाराचं स्वरूप समजलंय, त्यालाच खरा परमार्थाचा परम अर्थ काय आहे हा समजतो. आणि अशा रीतीनं म्हणाले, ज्या आपल्या राशीला जेव्हा येतो तो आपल्या जेव्हा राशीला येतो, पामर मनुजा लागी छळतो. पापी जे कोणी आहेत अभिमान धरून बसले, दोघांचं.